हरिओम, नमस्कार. मी रुपाली, RupaliFashion तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी तुम्हाला बोटनेक गळा आहे आपल्या ब्लाऊजचा, ह्याचं मी फिटिंग दाखवणार आहे बोटनेक ब्लाऊजचं. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, माझं इथे ब्लाऊज तयार झालेलं आहे. तर मी इथे बघू शकता आपल्या दोन्ही भाग घेतलेले आहेत, मागला आणि पुढचा आणि मेन बाहीचा. तर माझं इथे एक्स्ट्रा थोडं झालं होतं, तर मी इथे क्रॉसिंगमध्ये शिलाई घालवत आहे. तर तुम्हालाही अशाच पद्धतीने थोडं नॉर्मल जर कमी जास्त झालं तर तुम्हाला थोडं बाहीमध्ये क्रॉसिंग घालून असे दोन्ही साईड धरून एकसारख्या तुमची जे मेन म्हणजे बाही जे फिटिंग आहे, दंडघेर आहे, ते किती इंच आहे ते तुम्हाला बघून घ्यायचं आहे. तर इथे माझं साडेपाच होतं, तर मी इथे अधिक दीड इंच घेतलेलं आहे एक्स्ट्रा. तर आपल्याला आतमध्ये माया राहावी यासाठी दीड इंचाची आपल्याला ठीक आहे, दीड इंचाचं ठेवू शकता, एक इंचाचं ठेवू शकता. तर इथे बघू शकता माझी दुसरीही मी बाजू घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजू मापून घ्यायच्या आहेत आधी करती. तर इथे बघू शकता माझं थोडं नॉर्मली मागचा जो भाग आहे तो वाढलेला आहे. मी इथे दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने मी इथे खडून आखलेला आहे. अशा पद्धतीने मी क्रॉसिंग जी आपली बाहीची पद्धत जोडायची असते त्या पद्धतीनेच मी क्रॉसिंग थोडं घालवलेलं आहे. तुम्हाला हा जर गॅप फक्त अर्धा इंचाचा असेल तर ठीक आहे, एक इंचाचा वगैरे असेल तर अजिबात तुम्ही फिटिंग करू नका. तुम्ही पुढचा मागचा भाग आधीगरती बाही जॉईन करायच्या आधीगरती मापून तुम्ही घ्या आणि त्यानंतर तुम्ही काय करा, तो आकार द्या बाहीचा, म्हणजे बाही किंवा कमी जास्त असेल त्याचा, किंवा पाठीचा भाग मुंड्यामध्ये कमी जास्त होत असेल पुढील भाग किंवा मागील भाग, तर त्यावेळेला तुम्हाला आधीगरती आकार द्यायचा आहे बाही जोडायच्या आधीगरती. आणि त्यानंतर इथे मी बघा आतल्या साईडून ह्याला कवर शिलाई बोलतात आमच्या इकडे, तर मी इथे कवर शिलाई घालून घेत आहे. पहिल्यांदा मी दोन्ही भागासनी इकडं दोन दोन शिलाई घालणार आहे. तुम्हाला पण तशाच पद्धतीने भरून घ्यायचं आहे. आणि कधीही बाही जोडायच्या आधी करते आपल्याला पाठीचा भाग आणि पुढील भाग कमी जास्त आहे का वगैरे हे बघायचं आणि मगच बाही जोडायची. काय होतं, आपण तशीच गडबडीत बाही जोडून नवीन जे शिकत असतात त्यांचं काय होतं, बाही जोडून पटकन मोकळे होतात. तर तसं नाही करायचं. तर आपल्याला आधी करती पाठीचा भाग आणि पुढील भाग मापून घ्यायचा आणि मुंड्यामध्ये जो आकार एक्स्ट्रा येतो त्याचा कट देऊन कधीही तुम्ही हे करू शकता. त्यानंतर इथे मी जे फिटिंगचं ब्लाऊज आहे ते मी घेतलेलं आहे. तर हा जो मेन आहे बोटनेक गळा आहे आणि बाही लांब आहे, तर मी फक्त इथे कमरेचं फिटिंग त्यांचं घेत आहे. अशा पद्धतीने कधीही कमरेचं फिटिंग घ्यायचं. कमरेचं फिटिंग घेतल्यानंतर बघू शकता इथे आपला छातीचा जो भाग असतो त्याचं पण फिटिंग निघतं आणि कमरेचं पण निघतं. तर इथे मला अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा जे मार्जिन झालेलं आहे ते मला अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडून घालवायचं आहे. तुम्ही नवीन शिकत असाल तर अशा पद्धतीने तुम्ही पण स्टेप बाय स्टेपमध्ये खडून आखून घेऊ शकता. तर इथे माझं दंडघेर आहे तो साडेपाच येत आहे. तर मी इथे अशा पद्धतीने खडूने जसं आखलेलं आहे तशीच शिलाई मारायला सोपं जातं. ज्यावेळेला नवीन असतात त्यावेळेला जमत नाहीत काही गोष्टी, तर त्यावेळेला तुम्ही खडूचा वापर करून करू शकता. दुसरा भाग आहे त्याच्यात पण अशा पद्धतीने तुम्ही खडूचाच वापर करून घ्यायचा आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आणि तुम्हाला जर दुसरं कशाचं फिटिंग ब्लाऊजचा हवा असेल किंवा माहिती हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती मी नक्की प्रयत्न करेन तुमच्या इथंपर्यंत व्हिडिओ नवीन बनवण्याचा. तर इथे बघू शकता मी मेन जे शिलाई मारली होती त्याच्या कडेला आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. कारण काय होतं, ज्या वेळेला कस्टमरचा आपण डायरेक्ट फक्त फिटिंग करून नाही द्यायचं, मध्ये मध्ये शिलाई घालून घ्यायची आहे आपल्याला अशा पद्धतीने. इथे बघू शकता माझ्या चार चार शिलाई झालेल्या आहेत, जेणेकरून कस्टमरची तब्येत झालीच तर त्याला उसवणं सोपं जाईल आणि उसवल्यानंतर त्यांना घालल्या वेळेस दुसरी टिप्स मारायची गरज नाही लागत. तर इथे बघू शकता माझी चुनी वगैरे काहीसुद्धा झालेली नाही आहेत दोन्ही भागांच्या. तर इथे बघू शकता फायनली फिटिंग किती सुंदर आणि छान झालेलं आहे. तुम्हाला पण आणखीन असे नवीन नवीन फिटिंग ब्लाऊजचे शिकायचे असतील, ट्रिक शिकायचे असतील तर नक्की आपल्या चॅनेलला फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.